एआय आधारित बनावट बिबट्याचा व्हिडिओ तयार करणाऱ्यांवर आता कारवाई होणार असल्याचा इशारा अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलाय. अहिल्यानगर जिल्ह्यात वाढत्या मानव बिबट्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर एआय आधारित बनावट वन्यप्राणी व्हिडिओ तयार करून नागरिकांमध्ये भीती निर्माण करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलाय. ते जिल्हा व्याघ्र कक्ष समितीच्या बैठकीत बोलत होते. बैठकीत बोलताना पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे म्हणाले, वन विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांना पोलिसांकडून शस्त्र हाताळणीचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच मानव बिबट्या संघर्षाबाबत जनजागृती करण्यासाठी पोलिसांच्या विविध गावातील व्हॉट्सअप गटांमध्ये वन अधिकाऱ्यांचा समावेश केला जाणार आहे. वन्य प्राणी अपघात टाळण्यासाठी अपघात प्रवण ब्लॅक स्पॉट ओळखणे तसेच अस्तित्वातील आणि नव्या विहिरींना सुरक्षित कठडे बांधण्याबाबत शेतकरी आणि संबंधित विभागांना आवाहन करण्यात यावं. मानव वन्यजीव संघर्षाच्या वेळी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची मदत तत्परतेनं उपलब्ध करून दिली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर वन विभाग, पोलीस विभागातील समन्वय अधिक मजबूत करण्यासाठी आणि क्षेत्रीय कर्मचाऱ्यांचं मनोबल उंचावण्यासाठी बैठकीत मार्गदर्शक सूचनाही देण्यात आल्या. Bureau report, news today 24, Ahilyanagar.